पुण्यतिथीनिमित्त संस्थेच्या वतीनं सूर्यकांत दादा यांच्या कुटुंबाच्या वतीनं आभार प्रदर्शन करण्यात येत आहे. अध्यक्ष पांडुरंग माने देशमुख यांच्या हस्ते फोटोचे पूजन केलेले आहे. उपस्थिती जयराज माने पाटील, सरपंच रजनीश बनसोडे, उपसरपंच बापूराव मुंगुसकर, सूर्यकांत दादा पतसंस्था.
असंच बाहेर आलेल्या मनोज पाटलांची माझी भेट झाली. म्हणलं भाऊ चला कार्यक्रमाला सोसायटी. म्हणले का? म्हणले असे सूर्यकांत दादाची आज पुण्यतिथी. म्हणलं चला. लका मला माहीतच नव्हतं. त्यांचा पहिला प्रश्न, जे ज्यांनी अशी माणसं एकनिष्ठ जोडली, ज्यांच्या संपर्कात राहिली, त्या माणसाला अगोदर पूर्वकल्पना देणं ही आपल्या सर्वांचं एकमेकाच्या दृष्टीनं. आता काय दादा काय एकट्या माने देशमुख परिवारातच नव्हते, ते सर्वसामान्य सर्वांना घेऊन जाणार असं नेतृत्व होतं. तिथं कुठं की आपला आणि तिथं लोकात असा भेदभाव नव्हता. तर अशा पुण्यतिथी जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त जे दा सूर्यकांत दादा प्रेमी जे लोक आहेत त्यांना आवर्जून सांगण्याचं कार्य आपल्या सर्वांकडून व्हावं. जीवनात बरंचसं मा सगळ्यात मोठी श्रीमंती ही माणसं कमवणं आहे. दादाने लाख मोलाची माणसं जोडलीत, जुने नेतृत्व करणारी बरीचशी माणसं आहेत. कोणाचं रुसव फुगवं असतील, कोण राजकीय वादात असेल, कोण कोणत्या पार्टीचा असेल, कोण विरोध झाला असेल एकमेकाला, पण अशा खूप माणसं जोडणाऱ्या माणसाला राजकीय पार्टी विसरून त्यांच्या सुखदुःखात, त्यांच्या कुटुंबात असेल, त्यांच्या विविध कार्यक्रमात माणूस आवर्जून उपस्थित दर्शवतो. सूर्यकांतदादाबद्दल बोलायचं म्हणजे काय, बऱ्याच दिवसापासून माझं लहानपणच तिथं शिरीत गेल्यामुळं सूर्यकांतदादाच्या घराविषयी आणि त्यांच्या कार्याविषयी बरंचसं माहिती बी आहे. तर सूर्यकांतदादा म्हणजे एक आगळं वेगळं नेतृत्व आपल्या वेळापूर नगरीत झालं. कार्याला त्यांच्या एक सामाजिक आर्थिक दृष्टीतनं वेळापूर सक्षम करण्याच्या भावनेतून बरंच प्रयत्न झालं. वॉटर सप्लाय तळ असेल, अगदी बोलण्यावर शून्य किमतीत त्यांना तळ्यासाठी जागा उपलब्ध करून देणारे बरेचसे आपल्यातले दोन शेतकरी तर त्यात पहिल्यांदा सहभागी होते. ना देणं ना घेणं ह्या तत्वावर त्यांनी आज वेळापूरला, वेळापूर पंचक्रोशीलाच आज मोठी ग्रामजल योजनेअंतर्गत खूप मोठा प्लॅन तिथं उभा राहतोय.
त्या काळी जर दादांच्या म्हणण्याला मान देऊन त्या शेतकऱ्याने जर जमीन दिली नसती तर आज असा कोण मला वाटत नाही की वेळापूरमध्ये दानशूर व्यक्ती की बाबा त्याला जमीन देईल आणि गावाची ताण भागवल. असं तिथं झालेले दोन शेतकरी यादव पाटील पाटील साहेब आणि साळुंके साळुंके ज्योतिराम साळुंके, तिथं नागनाथ साळुंके त्यांचे रसवंती त्यांचे वडील, ज्येष्ठ माणसं, टोप पटका, तीन गोंड्या शर्ट, धोतर, अगदी सर्व परिचित झालेलं वयस्कर नेतृत्व, मृत्यू झालं ते. पण अशी माणसं अगदी शब्दावर पाण्यासाठी जागा दिली. अशी लाख मोलाची माणसं सूर्यकांत दादाने जोडली. आता आपल्या सर्वांच्या मते सांगायचा महत्वाचा भाग म्हणजे असं सूर्यकांत दादासारखं नेतृत्व फिरून निस्वार्थ सेवा करणारं, जनसेवा निस्वार्थ करणारं असं नेतृत्व असावं. एक असाच मला किस्सा सा माझ्या कानावर आला, म्हणजे मी होतो महादेव मंदिरात त्यावेळेस विलासराव देशमुखांचं चिरंजीव काय रितेश रितेश देशमुखचा व्हिडिओ पिक्चर शूटिंग काहीतरी चाललं होतं ते. मग मेथरमाळ्यातलं महादेव भाऊ मेथरमाळ्यातलं एक कोणतरी माणूस होता, पटक्यावाला मोठा जाणता माणूस होता. मग ते उभा राहिल्यावर तिथं बघायला आले ती कोण आहे. त्यांना म्हणलं आमचे चव्हाण सर म्हणून एक होते जोडीदार, आम्ही दोघं उभा राहिलो होतो. म्हणलं त्यांना म्हणले हे बाबा म्हणले हे पिक्चरचं शूटिंग चाललंय, ही विलासराव देशमुखांचा मुलगा आहे म्हणले हा. अरे म्हणले मला सगळं माहिती आहे म्हणले, विलासराव देशमुख सोन्यासारखे माणसं मृत्यू झाली, ते त्यांचा पोरगा आहे मला कळल्यामुळं मी डोकवाय तरी आलो, म्हणलं कसा दिसतोय बघावं. परत बोलत बोलत असंच थोडंसं बोललं त्यांनी. महादेवाच्या पाठीमागं राहणारीच व्यक्ती होती ती, वयस्कर असेल, बरेच दिवस झाले या गोष्टीला. ते म्हणले आमच्यात एक असं सूर्यकांत दादा नावाचं व्यक्तिमत्व होऊन गेलं म्हणले. म्हणले कसं काय, त्यांना काय माहिती वेळापूरचे इतकं कुठले आहेत काय. ते आपलं मन मोकळ्यापणाला बोललं. ते म्हणले की बाबा मोहिते पाटलांच्या मो दादांच्या पुढं मोहिते पाटलांनी सुद्धा बिचास नव्हती. बिचास या मराठी शब्दाचा अर्थ म्हणजे एक त्यांनी शब्द टाकायचा आणि ह्यांनी पाळायचा, असं एक बिचास की दादाला मोहिते पा दादा म्हणतील ती मोहिते पाटलांनी सुद्धा पूर्व दिशा असायची. असं एक नेतृत्व आमच्या वेळापुरात ही झालं. लय सोन्यासारखी माणसं होती. असं आमचं बी सूर्यकांत दादा नावाचं माणूस होतं, विलासराव देशमुख, आर आर आबा, असं त्या माणसानं थोड्याशा गप्पा मारल्या आणि निघून गेले. तर मरावे परी कीर्तिरूपी काहीतरी उरावं असं सूर्यकांत दादानं दिलेला आपल्या वेळापूरला वारसा, असाच आपण पुढं पुण्यतिथी जयंती असाच कार्यक्रमात सहभागी होऊ आणि सूर्यकांत दादाच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावाचे भाग्यविधाते सूर्यकांतदादा माने देशमुख यांची आज पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत. पुण्यतिथी किंवा जयंती कुणाची साजरी केली जाते? ज्या मानवाने, ज्या माणसाने समाजासाठी किंवा गावासाठी त्याग केला आहे किंवा सर्वांच्या कल्याणासाठी समाज उपयोगी अशी कामं केली जातात, अशाच लोकांची पुण्यतिथी पुण्यतिथी आणि जयंती साजरी केली जाते. आणि सूर्यकांत दादाचा काळ म्हणजे अतिशय चांगला काळ होता. म्हणजे त्या काळात शब्द ही शस्त्र होतं. एखाद्याला शब्द दिला की ते शब्द हा पाळला जात होता. तो जनतेला दिला असेल किंवा जनतेने दादांकडून घेतलेला शब्द असेल, तो शब्द हा पाळलाच जायचा. आणि आताच त्यांचं नाव मला माहित नाही, अण्णा चव्हाण यांनी सांगितलं की आपला जो आता शंभर कोटीचा तलावाचं काम चालू आहे, म्हणजे पूर्ण गावामध्ये त्याची पाईपलाईन वगैरे आहे.
अण्णा चव्हाण.
खरोखरच मी सुद्धा ते ऐकलेलं आहे की सूर्यकांत दादांनी त्यावेळेस ती चार पाच एकर जमीन शेतकऱ्यांनी त्यांना त्यांच्या शब्दावरती दिली की बाबा आपल्या गावासाठी आपल्याला पाणी साठवून तलाव करायचा आहे आणि आपल्याला त्यासाठी कॅनलच्या कडेला जमीन पाहिजे. तर दादांनी तो शब्द त्यांना टाकला आणि त्यांनी लगेच ती शब्दाला मान देऊन दोन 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 एकर का काय असं टोटल पाच एकर जमीन त्या ठिकाणी दिली. आणि आज त्याच तलावावरती आपलं गाव पाणी घेत आहे, पाण्याचा वापर करत आहे आणि त्याच तलावावर आपण आज शंभर कोटीची योजना सुद्धा राबवत आहे. खरोखरच म्हणजे त्यापूर्वी त्या काळात ते काम घडले, पण त्याचा आजपर्यंत आपण लाभ घेत आहे. खरोखरच अशा महामानवांची आपल्याला या ठिकाणी प्रत्येक वर्षी आठवण काढणं गरजेचं आहे आणि त्यांच्याकडून प्रोत्साहन घेणं गरजेचं आहे. अनेक बरीच कामं आहेत. माझे मला आठवतं, मी लहान असेल, माझे वडील ग्रामपंचायती कामं करायचे. सूर्यकांत दादाचा कार्यक्रम असायचा, गवंडी म्हणून आमचे वडील असायचे, ठेकेदार म्हणून त्यांनी गटरीची कामं किंवा शाळेची कामं, जिल्हा परिषदेची बांधकाम हे आपल्या सोसायटीचं असेल केलेलं असेल, त्यांच्याकडे सगळी आमच्या वडिलाकडे कामं असायची. आणि त्यावेळेस फोटो काढलेला असायचा, सूर्यकांत दादांनी सत्कार केलेला आमच्या वडिलांना. तर वडील आम्हाला घरी येऊन दाखवायचे फोटो, मग माझा सूर्यकांत दादांनी सत्कार केला म्हणून. म्हणजे अजून सुद्धा आमच्या घरात ते फोटो आहेत आणि आम्ही सुद्धा सूर्यकांत दादाला मानणारी माणसं आहोत, त्यांच्या विचारांना मानणारी माणसं आहोत. आणि खरोखरच अशा महान व्यक्तीला या ठिकाणी आज या ठिकाणी आदरांजली वाहतो. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा, तिथंच उभा राहा आता, तिथंच.